जुई, का करतो ग तुला श्री आपला? आय श्री, का करतो? झाला, तिला घेतला तर तुला नाही. दे त्याला. ही तर बसली बघ, खायलाच बसली. का बी खाते का ग? धर तुझं, हे तुझं धर. तो ती पोरग तुझं खालचं इचून खायला लागले. छिची गंदा. तो तिचं चप्पल वडते हाय का?
ते काय खायचं चालू आहे?
दोघाला दोन दे. चुप. कसं आणते?
तर
दुसरा निल्याच आहे ग तो. दुसरं होते काय ते? अ किती?
त्याला ती नाही खायचं, खाली पडलेलंच खायचं.
हा, ती चुराब झालेला.
हा हा, चालतंय. ठेव का मग? हा हा, ठेव.
तो कसं बघते ती बघते. मला नाही देत. हं, एकटीच खाती जुई सगळी, एकटीच खाती, श्रीला नाही देत. हं, काय देत नाही श्रीला? अच्छा अच्छा, दुसरं दिलं का श्रीला? बद.
चहा देऊ का हिला करून? चहात बुडवून खाते.